श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला आरशाबद्दल विशेष वास्तू टीप सांगणार आहे. घरात एखाद्या जागी वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी योग्य दिशेला आरसा ठेवल्याने तो दोष कमी होऊ शकतो. ईशान्य दिशेला आरसा लावणे शुभ मानले जाते आणि वास्तूत शक्यतो वास्तुदोष निवारण करताना विना तोडफोड उपाय केले पाहिजेत. साध्या साध्या उपायांनी वास्तुदोष दूर करण्याचा प्रयत्न करावा. उदाहरणार्थ, दोषयुक्त ठिकाणी पिरामिड किंवा यंत्र ठेवून सकारात्मक ऊर्जा वाढवता येते. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.